नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये लिपिक पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमच्याकडे जर कोणती पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. टायपिंगची गरज नाही आहे, यासाठी ऑनलाईन अप्लाय तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. व्हिडिओ डिटेलमध्ये बघा, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही बँक आहे. यामध्ये पदभरती 2024-25 अंतर्गत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर या बँकेत खालील दर्शवलेल्या पदाकरता सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड सोलापूर मार्फत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. थोडक्यात बँक जी आहे ती देवगिरी नागरी सहकारी बँक आहे, मात्र रिक्रुटमेंट प्रोसेस ही सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँकेमार्फत पार पाडली जाणार आहे. यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. बघूया पदाची माहिती घेऊया आपण डिटेलमध्ये कशा प्रकारे हे पद भरलं जात आहे. तर बघू शकता, रिक्त पदाचे नाव लिपिक पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये वयोमर्यादा तुम्ही बघू शकता दिनांक 18 सप्टेंबर 2024 तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे आहे, ज्यामध्ये वय कमाल 35 वर्षापेक्षा अधिक नसावे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो मॅक्झिमम एज लिमिट हे 35 इयर्स या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये रिक्त पदसंख्या तुम्ही बघू शकता 60 जागांसाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सो नंबर ऑफ वॅकन्सीज मित्रांनो चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे. यामध्ये पदासाठी आवश्यक निर्धारित शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेचा पदवीधर अर्थात ग्रॅज्युएट असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, पदव्युत्तर पदवी, तसेच तुमच्याकडे संगणकाचे तसेच मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या पदासाठी या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जे बेसिक क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. टायपिंगची रिक्वायरमेंट या ठिकाणी नाही आहे. नंबर ऑफ वॅकन्सी 60 जागा आहेत, जागा सुद्धा चांगल्या आहेत, तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. यामध्ये प्रशिक्षण कालावधीत एकत्रित वेतन तुम्हाला 15,000 रुपये प्रति महिना या ठिकाणी देण्यात येईल व त्यांचे काम समाधानकारक असल्यास बँकेमध्ये कायम सामावून घेतले जाईल, ज्यामध्ये तुम्हाला नियमाप्रमाणे बँकेच्या वेतन श्रेणी लागू राहणार आहे. त्यामुळे इनिशियली तुम्हाला 15,000 रुपये पर मंथ सॅलरी मिळत आहे प्रशिक्षण कालावधीसाठी, त्यानंतर तुमची सॅलरी आणखीन वाढणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला बँकेची त्या ठिकाणी लागू राहील. त्यामुळे जर ओव्हरऑल बघितला तर चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. तुम्ही जर लोकल कॅन्डिडेट त्या ठिकाणी असाल, नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी काही महत्त्वाच्या सूचना. त्यामध्ये त्यांनी सांगितले की लिपिक पदाची ही ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. अगेन सोलापूर जिल्हा बँक असोसिएशन मार्फत ही एक्झाम होणार आहे. यामध्ये ऑनलाईन परीक्षा ही छत्रपती संभाजीनगर येथे घेण्यात येणार आहे. एकच एक्झाम सेंटर आहे, त्यामुळे तुम्हाला जर इतर ठिकाणाहून अप्लाय करायचं असेल तर त्या ठिकाणी ट्रॅव्हल करण्याची तयारी असणे आवश्यक आहे. यामध्ये परीक्षा शुल्क भरून तुम्हाला फायनल सबमिशन त्या ठिकाणी अर्जाचं करायचं आहे, ज्याबाबतची डिटेलमध्ये माहिती तुम्ही आणखी Notification मध्ये पाहू शकता.
पुढे आपण बघूया यासाठी परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला net banking, credit card, debit card, UPI किंवा QR कोडच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करायचे आहेत. फी भरल्यानंतर तुमची अर्जाची प्रिंट तुमच्याकडे काढून ठेवा, स्वतःकडे सांभाळून ठेवावी लागणार आहे, महत्त्वाचं आहे. PDF स्वरूपात मिळेल तुम्हाला ती अर्जाची प्रिंट. त्यानंतर परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता 700 अधिक 18% GST ही फी तुमची या ठिकाणी राहणार आहे. Plus applicable bank transaction charges जे असतील ते तुम्हाला भरावे लागतील. त्यामुळे ओव्हरऑल जवळपास 800 रुपये फॉर्म फी तुम्हाला या ठिकाणी राहील. या ठिकाणी अर्ज करण्यासाठी सर्वांसाठी सेमच फी या ठिकाणी राहणार आहे. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्यामध्ये अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक तुम्ही बघू शकता. 4/9/2024 पासून 18/9/2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर लवकरात लवकर अर्ज करा, शेवटच्या डेटपर्यंत वेट करू नका. एक चांगली संधी आहे, लोकली तुम्ही अर्ज करू शकता. महत्त्वाचा अपडेट एक शॉर्ट होता, मी या ठिकाणी कव्हर केलेला आहे. याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तेथे जाऊन तुम्ही याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता. मात्र नक्कीच तुम्ही प्रयत्न करणे मित्रांनो आवश्यक आहे. सध्या जाहिराती फार कमी प्रसिद्ध होत आहेत, अशा वेळी नोकरीच्या संधी कमी असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. तुम्हाला एक स्टेबल जॉब त्या ठिकाणी मिळू शकतो, त्यामध्ये सॅलरी सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकते. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.